टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भैया बोलताय?
हा बोलतोय.
जय टायगर म्हटलं.
जड.
दादा, मी नाशिक जिल्ह्यावरून बोलतोय. हॅलो.
हा बोला बोला, ऐकतोय दादा.
दादा, म्हटलं एक बहिणीचं लग्न होतं आत्ता मागे.
बर.
तर एका एका जणाकडे आपण लोनसाठी हे टाकलेलं होतं.
बर.
तर त्याने त्याला आपण एकदा 18,000 दिले, एकदा 3,000 दिले आणि 6,000 मारले होते नंतर. तर दादा, आत्ता लग्न झालं 27 तारखेला. 9 महिने होऊन गेले त्याला पैसे देऊन, त्यांनी लोन केलं नाही, पैसे रिटर्न देत नाही.
बर. बहिणीच्या लग्नासाठी
हो, लोन टाकलेलं होतं दादा.
हे काय आहे?
काय दादा?
काय ते एडी हे काय कुठले दुकान आहे? हॅलो.
हॅलो.
हा, कुठल्या बहिणीच्या लग्नासाठी?
आवाज येत नाही दादा तुमचा, अटकतो.
हॅलो, येतोय का?
हो, येतोय.
बर, तुमच्या बहिणीच्या लग्नासाठी काय?
हो.
हा.
लोनची गरज होती दादा. आपण 9 महिन्यापासून, म्हणजे 9 महिने झाले, आता लग्न पण झालं, तरी लोन झालं नव्हतं दादा. आता तो पैसे द्यायला नाही.
म्हणजे लोन करण्यासाठी 9,000 रुपये दिलं होतं.
नाही, एकदा 18,000 दिले, एकदा 3,000, असे 29,000 रुपये.
आवाज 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 नेटवर्क मधून बोलत होता.
एकदा 18 दिले होते दादा, एकदा 3 दिले होते आणि 6 दिलेले होते दादा.
टोटल?
टोटल 29 लागले दादा त्याला.
29,000 रुपये.
हा, तो म्हणतो आता खर्च केलेला आहे बुवा, आता भेटणार नाही बुवा. त्याने मला म्हणजे आम्ही त्याला पोलीस कंप्लेंटची धमकी दिली तर 13,000 टाकले आम्हाला. तो म्हणतो हा.
नाशिक जिल्ह्यामधून कुठून बोलतो? नाशिक जिल्ह्यामधून कुठून बोलता हो?
मी बागलाण तालुक्यातून, नामपूर.
बागलाण तालुका,
नामपूरवरनं.
नामपूर गाव का?
हो.
नाव का पूर्ण तुमचं?
माझं पूर्वेश लाडे.
भूमेश?
पूर्वेश राजेंद्र लाडे.
भूमेश परमेंद्र राजेंद्र गाडे का?
हो.
बर. पैसे देऊन किती वर्ष झालं?
काय दादा?
पैसे देऊन किती वर्ष आलं म्हणलं त्याला?
8-1 महिने झाले दादा त्याला.
लग्न बहिणीचं झालं पण.
8-1 महिने झाले. तो बोलतो होतंय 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 दादा, लग्न झालं तरी झालं नाही अजून. आणि त्याला सांगितलं आता पैसे दे रिटर्न, तो मग नाही म्हणतो दादा, ब्लॉक करतो डायरेक्ट कोणाचे नंबर.
ब्लॉक करतोय का?
हो, नंबर ब्लॉक करतो डायरेक्ट. नवीन नंबरवरनं फोन केला का, काल तसंच केलं.
बरं. नाव काय त्याचं?
त्याचं ललित वाघ सर.
ललित
वाघ.
वाघ.
हां.
अच्छा, कुठलं फायनान्स कुठलं म्हणलं होतं?
नाशिकचाच आहे सर तो.
नाही नाही, होम लोन का पर्सनल लोन, कुठलं लोन?
ते पर्सनल लोन आहे सर, फायनान्सवर.
किती रुपये?
त्याने आपल्याला हां बँकेचं पण नाव सांगत नव्हता सर, काल विचारलं ना, नावच सांगत नव्हता तो.
शिक्षण काय झालं तुमचं?
काय सर?
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं SY BA.
दादा, एवढं शिक्षण करून मग असे कसं फसायचे?
14वी. हो. काय दादा?
अनपढ नाही ना तू?
हा.
हॅलो,
हा, बोला ना.
अनपढ तर नाही ना, शिकलेलं तर आहे ना?
काय दादा?
अरे दादा, तू शिकलेला आहे ना, अनपढ नाही म्हणलो.
नाही.
मग असे फ्रॉडगिरीमध्ये फसायचे ना?
आता ते भाऊ होते ना दादा घरी, मम्मी आणि भाऊ होते, असा विषय झाला.
बरोबर आहे, पण जरा विचार करायचं, विचार करून चालायचं.
हा दादा, आता आपल्याला गरज होती दादा म्हणून म्हटलं.
नाही ना, असं नाही दादा. गरज असते पगारचे पैसे द्यायचं आणि नंतर ना बोंबलत बसायचं का?
हा बरोबर.
एखादा बँक वगैरे बघायचं, बँकेत चौकशी करायचं. असे फ्रॉडगिरी पण लोकांना पैसे फसवलं गेलं.
दादा आपल्या घराच्या बाजूला त्यांनी केलेलं होतं ना, त्यांचेच नातेवाईक होते म्हणून आपण पण हे केलं होतं. त्यांचं पण केलं ना त्यांनी, त्यांच्या मुलीच्या लग्नाला.
तुमच्या बहिणीच्या लोनचं लग्नासाठी का?
हा, लग्नासाठी.
अच्छा अच्छा. आता काय म्हणतोय की पैसे पण परत भेटत नाही.
हा, पैसे त्यांनी मग त्याला 29 लागले ना, त्यांनी 13च पाठवले, ते पण आपण पोलीस केसची धमकी दिली म्हणून टाकले ते पण. नाही तर तो आता डायरेक्ट ब्लॉक करतो सर.
ठीक आहे, चालेल. नाव काय म्हणलो त्यांचं?
हो. ललित वाघ. माझं पूर्वेश लाडे.
ललित वाघ त्याचं नाव का?
हो, त्याचं नाव.
आणि कुठल्या फायनान्समध्ये काम करतो ते पण माहित नाही तुम्हाला?
नाही ना दादा, त्यांनी नावच सांगितलं नाही. कालगन प्रयत्न केला, त्यांनी लगेच ब्लॉक करून टाकलं.
बरं, आणि तुमचं नाव?
माझं पूर्वेश लाडे.
चालते, ठीक आहे. नंबर सांगा त्यांचा.
त्यांचा नंबर देऊ का?
हो, सांगा.
2 मिनटं.
म्हणजे टोटल 29,000 रुपये द्यायचं आहे ना?
काय सर?
29,000 रुपये द्यायचं आहे ना?
हो, त्यांनी 13 टाकले सर मला.
ओके सर. हो.
काय म्हणतोय?
त्याने 13च टाकले सर.
काय
13,000 रुपये टाकले मला.
13,000 रुपये रिटर्न केलेत का?
हो.
ठीक आहे, सांगा नंबर.
9588
95 88
67
67
59 83.
59 83 का?
हो.
ललित वाघ काय यांचं नाव?
हो.
ओके. तुमचं काय नाव म्हणलं ओळखेल ना?
माझं पूर्वेश लाडे.
ओके, थांबा, चालू द्या, रिंग चालू आहे, थांबा.
उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार। आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही.
फोन उचलत नाही ना?
हो ना, नवीन नंबर उचलत नाही सर तो.
आणखी एकदा ट्राय करून थांबा.
हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन।
Hello hello Lalit Wagh, hello Lalit Wagh. आवाज तर येतोय तुम्हाला, पण माझा आवाज ऐकून तुम्हाला बोलता येत नाही का? Hello hello Lalit Wagh. Lade Lade,
हां बोला. हां बोला.
तो आवाज ऐकत आहे पण बोलत नाही बघा.
बोलत नाही ना सर, तेच ना मग.
त्यानं कुठं असतो?
काल पण तसंच झालं सर.
कुठे असतो हा ललित?
नाशिकमध्येच आहे सर.
नाशिकमध्ये कुठे?
त्रिमूर्ती चौक म्हणून आहे.
Trimurti Chowk. Current location?
Location सांगता नाही येणार.
Current location, current कुठे असतो, गाव, त्याचं घर?
घर नाही सांगता येणार.
हा,
नाही सांगता येणार ना मला.
नाही सांगता येणार का? नाही सांगता येणार का?
हां हां.
बर, आता कसं करायचं आता?
मी ट्राय करतो सर त्याला, मग बघू.
ठीक आहे, बघा, ट्राय करा. अशा फ्रॉड लोकांच्या नादी लागायचं नाही.
नाही.
आता पदरनं पैसे द्यायचं आणि बोंबलत बसायचं का बघा.
हां बरोबर.
त्याच्या अगोदर पहिले विचार करायचं, चौकशी करायचं, विचारपूस करायचं लोकांना, व्यवस्थित चौकशी करायचं.
हो. बाजूला केलं होतं म्हणून सर आपण पण हे केलं नाही तर केलं नसतं. चालेल.